शेतकरी बांधवांनो, ऊस पिकाचे एकात्मिक कीड रोग अन्नद्रव्य व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगानं आपण आपल्या बांधावर जे आहे ते जैविक निविष्ठा अधिक रासायनिक निविष्ठा असं दोन्ही प्रकारच्या निविष्ठा तयार करण्यासाठी केन ड्रम थिअरीचा जो आहे तो आपण अवलंब करू शकतो. आता आम्ही हे जे आहे ते सगळे ड्रम घेतलेले आहेत. तर हे ड्रम घेताना आम्ही असे हवाबंद, 100% हवाबंद राहतील, म्हणजे हे घट्ट बसणारं टोपण आहे बरं का हे. याला जे आहे ते ह्याच्यात कुठल्याही प्रकारची हवा जाणार नाही अशा पद्धतीनं हा ड्रम जो आहे तो घेतलेला आहे. आणि या ड्रमला जे आहे ते आता अशा पद्धतीनं जे आहे ते छिद्र जे आहे ते तयार केलेलं आहे. हे छिद्र तयार केल्याच्या नंतर अशा प्रकारचं हे वायसर, म्हणजे हे कशासाठी, तर हा ड्रम उघडायचा नाही, ह्याच्यातून निविष्ठा तयार केलेली घेण्यासाठी आपल्याला तोटी आपण करणार आहेत. हे अशा प्रकारचं हे वायसर आता आपण ह्याच्यामध्ये बसवतो आहे. हे वायसर बसवल्याच्या नंतर हे जे आहे अशा प्रकारची ही तोटी जी आहे ते आपण इथं बसवतोय. ही अशी आतमध्ये जाणार आणि इकडून ही बाजूला बाहेरून जे आहे ते बाजू राहणार आणि याच्या माध्यमातून जे आहे ते आपण ह्या निविष्ठे जे काही तयार केले आहेत, म्हणजे आता आपण ह्याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड, फुलविक ॲसिड, त्याच्यानंतर बेनिफिशियल जे काही मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत, मग त्याच्यामध्ये EM1 solution, EM2 solution आपण बनवणार आहेत. त्याचसोबत आपण ह्याच्यामध्ये जे आहे ते म्हणजे वेगवेगळ्या ड्रममध्ये जे आहे ते आपण वेस्ट डिकम्पोजरसुद्धा आपण जे आहे ते तिथं तयार करणार आहेत. सोबतच DF1, DF2 म्हणजे जी काही रासायनिक खतांची क्षमता वाढवण्याच्या अनुषंगानं ते शेणखत म्हणजे ताजं शेण सोबत गोमूत्र आणि रासायनिक खतं, मग त्याच्यात दुय्यम अन्नद्रव्य वेगळे आणि प्रायमरी जी काही आपले NPK आहेत त्याची स्लरी वेगळी, अशा पद्धतीनं आपण तयार करण्यासाठी ह्या ड्रमचा जो आहे तो वापर करणार आहेत. आता ॲक्च्युअल एक प्रायोगिक तत्वावर म्हणजे शेतकऱ्यांना दाखवण्याच्या अनुषंगानं आम्ही हे एक 50 लिटरचे बॅरल हे केलेले आहेत. मात्र शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतावर तयार करण्यासाठी 200 लिटरचे हवाबंद बॅलर आपण वापरावे. बॅलर वापरताना काळजी हे घ्या की तसले म्हणजे ज्याचं टोपण व्यवस्थित बसत नाही, झाकण व्यवस्थित बसत नाही असे बॅलर वापरू नका. तर ते हवाबंद राहतील असेच बॅलर वापरा, जेणेकरून ह्याच्यामध्ये आता काही ह्याच्यामध्ये आपण काय करणार आहेत, गूळ वापरणार आहेत. बघा आता हे व्यवस्थित बसवलं बघा, अशा पद्धतीने हे वायसर बसवल्याच्या नंतर ही तुट्टीसुद्धा पॅक झाली आणि आतमधून सुद्धा जे आहे ते हे अशा पद्धतीने झाले. त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारचं ह्याच्यातून जे आहे ते आता पाणी जे आहे ते बाहेर येणार नाही. आणि हा ड्रम अशा पद्धतीने आपण एखाद्या उंच कठड्यावर, जसं इथं आता आपण हा ठेवला आहे, असं कठड्यावर आपण ठेवून त्याचं जे आहे ते त्याच्यातली तयार केलेली निविष्ठा जी आहे ते आपण काढून घेऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनी अशा पद्धतीचे म्हणजे 200 लिटरचे जर बॅलर आपल्या शेतामध्ये आणून जर हे ह्या पद्धतीचा जर अवलंब केला तर ऊस पिकाचं व्यवस्थापन ड्रीपद्वारे जे आहे ते आपण ह्याच्यामधून बऱ्याचशा निविष्ठा सोडू शकतो. जीवाणू स्लरी आपण ह्याच्यामध्ये तयार करू शकतो. तर सर्व शेतकऱ्यांनी अशा पद्धतीनं केन ड्रम थेअरीसाठी या पद्धतीचा जो अवलंब करावा.